श्रावण बाळ वृद्धाश्रमात शिरढोण येथील युवा नेतृत्व माननीय चंद्रकांत सासणे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अकिवाट, तालुका शिरोळ येथे गुरुदत्त साखर कारखान्यासमोर सद्गुरू बाळूमामा मंदिराजवळ श्रावणबाळ वृद्धाश्रम येथे शिरढोण गावातील सासणे परिवारातील युवा नेतृत्व माननीय चंद्रकांत विष्णू सासणे यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे मित्र व शिरढोण गावचे लाडके युवा नेतृत्व माननीय अरुण ऐनापुरे तसेच मराठा समाजाचे खंबीर नेतृत्व राकेश मगदूम यांचं स्वागत व सत्कार समारंभ जयसिंगपूर नगरीचे डॉक्टर नीरज पाटील, अशोक चौगुले सर यांच्या शुभ हस्ते झाला. या शुभप्रसंगी चंद्रकांत सासणे यांनी वृद्धाश्रमातील सर्व नागरिकांचे आशीर्वाद घेऊन त्यांना जीवनावश्यक लागणारे साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संचालिका शोभाताई पांधारे यांनी आभार मानले. या वर्धा आश्रममध्ये राहत असलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्याकडून ओवाळून घेतलेल्यांचा आशीर्वाद घेण्यात आला व चंद्रकांत सासणे यांनी वृद्ध लोकांचे आभार मानले.